नमस्कार, AthaKalaSangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आपण ही vitthal rukminiची जी मूर्ती प्रतिमा जी आहे मोत्यांनी विणलेली ती कशी बनवायची ते बघत आहोत. यातला vitthalaचे जे ट्युटोरियल आहे ते आपले कंप्लीट झालेले आहे. त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि आज आपण ही सुंदर अशी रखुमाई बनवणार आहोत. तर बघा, आपण मुकुट सेम vitthalaसारखंच ठेवलेलं आहे आणि कानातले पण सेम तसेच ठेवलेले आहेत. बाकी त्यांचे जे वस्त्र आहेत ते पिवळा आणि हिरव्याच्या कॉम्बिनेशनमध्ये यूज केलेलं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया मग vitthal rukmini बनवण्यासाठी. तर आपण अशा प्रकारे vitthalaचा जो मुकुट बनवलेला होता तो सेम बनवून घेतलेला आहे. याचं लिंक तुम्हाला vitthalaच्या फर्स्ट जो पार्ट आहे त्यामध्ये मिळून जाईल. सेम तसंच बनवलेलं आहे गोल्ड आणि लाल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये. तर बघा, आपण अशा प्रकारे आता ह्या जो शेवटचा मोती आहे म्हणजे मुकुटातला जो मोती आहे त्यातनं आपण आता सुई बाहेर काढून तो जो तिसरा मोती दिसतोय, ठीक आहे, उजवीकडून मोजत आल्यावर जो तिसरा गोल्डन मोती दिसत आहे तिथपर्यंत आपल्याला सुई फिरवत आणून घ्यायची आहे. तर हा मुकुटाचा पोर्शन खूप इझी आहे आणि आपण याचं ट्युटोरियल ऑलरेडी पांडुरंगाचं जे फर्स्ट पार्ट आहे त्यामध्ये ऑलरेडी दाखवलेलं आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही तिथून बघून करू शकता. ठीक आहे, तर आता आपण त्याच्या समोरचा जो व्हिडिओ आहे तो बघणार आहोत. त्याच्या समोरचं जी आता खालची जी रखुमाई आहे ती कशी बनवायची ती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसा आपला मुकुट जो आहे तो कंप्लीट झालेला आहे आणि आपण त्या तिसऱ्या मोत्यातनं गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे, थर्ड गोल्डन बीड. आता इथे आपल्याला एक काळा मोती, एक लाल मोती आणि एक काळा मोती ओवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला तीन मोती ओवायचे आहेत आणि तो जो वरचा गोल्डन मोती आहे ज्यातनं आपण आता सुई बाहेर काढलेली त्याच गोल्डन मोत्यातनं आपल्याला परत एकदा सुई अशा प्रकारे बाहेर काढायची आहे. त्यानंतरनं आपल्याला सुई आता फिरवत तो जो काळ्या रंगाचा मोती आहे तिथपर्यंत आणायचा आहे. बघा, आपण vitthalaच्या याच्यामध्ये गंध जो होता तो पिवळ्या रंगाने दिलेला होता है ना. तर आता इथे आपण कुंकू दे दाखवत आहोत, त्यामुळे आपण इथे लाल रंगाचे मोती यूज करत आहोत. मळवट जो अस भरलेला आपण असं दाखवत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे त्या काळ्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई आणून घ्यायची आहे. त्यानंतरनं वरच्या गोल्डन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर अशा प्रकारे खूप इझिली ही निघून येईल. आता इथे आपल्याला एक काळा मोती ओवायचा आहे. बघा, एक दोन काळे मोती ओवायचे आहेत आणि तो जो बाजूचा काळा मोती आहे, ब्लॅक बीड जो आहे, त्या मोत्यातनं आपल्याला सुई अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला सगळ्यांना तसं आपल्याला मराठी लँग्वेजमुळे काही प्रॉब्लेम येत नसेल, तर कुणाला काही समजत नसेल कुठला पार्ट, तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे आपण तिथे तिथे वाटल्यास सबटायटल्स ॲड करत जाऊ किंवा मग फ व्हिडिओवरती आपण असं दाखवत जाऊया किती मोती यूज केलेले वगैरे. तर आता परत आपण इथे एक काळा आणि एक लाल मोती ओवलेला आहे. बघा, काळ्या मोत्यातनं सुई काढल्याच्या नंतर एक लाल आणि एक काळा, सॉरी एक लाल आणि एक काळा असे मोती ओवलेले आहेत. आता आपल्याला त्या समोरच्या काळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आणि खालचा जो लाल मोती आलेला आहे, आता बघा खाली तीन मोती आलेले आहेत, एक लाल, एक काळा आणि एक लाल. तर त्या पहिल्याचा जो डावीकडचा जो का लाल मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता इथे आपल्याला परत एक लाल मोती ओवायचा आहे, एक काळा मोती आणि एक लाल मोती. तर परत एक लाल, एक काळा, एक लाल असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहेत आणि त्या लाल मोत्यातनं आपल्याला सुई व्यवस्थित प्रकारे बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे आपण व्यवस्थित त्याला बाहेर काढून घेऊ. तर हा असा चौकोन जो आहे लाल आणि काळ्या रंगाचा चौकोन तयार होईल. आता आपल्याला परत सुईला फिरवायचा आहे. त्या तिन्ही मोत्यातनं बघा तो जो बाजूचा मोती आहे त्यातनं फिरवायचा आहे अशा प्रकारे. आता जो इकडं उजवीकडचा जो मोती आहे तिथपर्यंत आल्याच्या नंतर आता तिथे आपल्याला एक लाल मोती आणि दोन काळे मोती ओवायचे आहेत. चौकोनातनं जेव्हा आपण उ-, डावीकडच्या लाल मोत्यापर्यंत आलो होतो त्यातनंतर आपण इथे इथे अशा प्रकारे मोती ओवून घेतलेले आहेत, एक लाल आणि दोन काळे. त्यानंतरनं सुई जी आहे ती आपल्याला समोरच्या काळ्या मोत्यापर्यंत घेऊन जायची आहे, जे व्हिडिओमध्ये काळा मोती दिसतोय तिथपर्यंत. बघा व्हिडिओमध्ये आपण सुईने खुणावलेला आहे, खालचा काळ्या मोत्यातनं, वरचा लाल मोत्यातनं, त्यानंतर त्याच्यासमोर जो काळा मोती आहे तिथपर्यंत आपण सुई अशा प्रकारे घेऊन जायची आहे. आता इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथे परत दोन लाल मोती ओवायचे आहेत आणि जो डावीकडचा लाल मोती आहे, उभा लाल मोती, त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर हे अशा प्रकारे दिसेल. बघा आपण एक प्रकारे एमचा आकार दिलेला आहे इथे. त्यानंतरनं आपल्याला तो जो वरचा काळा मोती आहे त्यातनं परत सुई खा-, काढून घ्यायची आहे आणि त्या बाजूला जो लाल मोती आहे त्यातनं देखील आपण सुई याच्या खालच्या दिशेला काढून घेतलेली आहे. तर हे अशा प्रकारे दिसत आहे. ठीक आहे, आता इथे आल्यानंतर आपल्याला एक काळा आणि एक लाल मोती ओवायचा आहे आणि वरचा जो लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर हे खूप इझिली अशा प्रकारे जे आहे आपला मळवट, अ, भरलेला आपला असं दाखवत आहोत. ठीक आहे, तर आता सुई आपल्याला खालच्या दिशेला अशा प्रकारे आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं आता बघा तो जो खालचा काळा मोती आहे त्यामध्ये आपण सुई घेऊन जात आहोत. काळ्या मोत्यापर्यंत सुई घेतल्याच्या नंतर त्यातनं त्याच्यासमोर त्याच्या जस्ट वरती जो लाल मोती आहे तिथपर्यंत सुई घेऊन जायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतरनं आता इथे आपल्याला दोन काळे आणि एक लाल मोती ओवायचा आहे. दोन काळे आणि एक लाल मोती. व्हिडिओ व्यवस्थित बघा कुठल्या रंगाचा मोती ओवलेला आहे. कधी कधी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते, कधी कधी बोलताना चुकून एखादा रंग, अ, दुसरा घेऊ शकतो, म्हणजे काळ्याच्या जागी पिवळा, पांढरा असा तो कुठला पण येऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये व्यवस्थित, अ, बघाल.
चुकून होतं ते, ठीक आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण सुई जी आहे ती फिरवत खालच्या काळ्या सॉरी खालचा जो लाल रंगाचा मोती आहे तिथपर्यंत आलेलो आहोत. आता इथे आपल्याला दोन ला काळ्या रंगाचे मोती ओवायचे आहेत आणि एक लाल रंगाचा मोती ओवायचा आहे. दोन काळे एक लाल, ठीक आहे. बघा हे अशा प्रकारे. आणि तो जो लाल रंगाचा मोती होता ज्यातनं आपण आता सुई बाहेर काढलेली, परत त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता त्याच्यासमोर जो उभा काळा मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार. बघा अशा प्रकारे आता आपली ही लाईन जी आहे ती उजवीकडून डावीकडे येईल. तर आता इथे परत आपल्याला दोन मोती ओवून चौकोन कंप्लीट करायचा आहे. आपल्याला एक पांढरा आणि एक काळा मोती ओवायचा आहे. आता पांढरा जसं आपण ऑलरेडी बोललेलो होतो, पांढरा आपण डोळ्या दाखवण्यासाठी काढ घेत घेतो है ना. तर तर अशा प्रकारे आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. त्यानंतरनं सुई आपल्याला फिरवत खालचा जो पांढरा मोती आहे त्यातनं समोरच्या दिशेचा, आता म्हणजेच डावीकडचे जे मोती आहेत तिथपर्यंत फिरवत न्यायचा आहे. बघा काळ्या मोत्यातनं वरचा जो लाल मोती आहे तिथपर्यंत फिरवायचा आहे. तर म्हणजेच खालचे जे तिन्ही मोती आहेत त्यातनं आपल्याला त्या तिन्ही मोत्यातनं फिरवत वरच्या मोत्यापर्यंत घेऊन जायचं आहे. तर हे अशा प्रकारे दिसेल. तर आता हा जो सेंटर पार्ट आहे, सेंटरची जी लाल मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे दोन काळ्या रंगाचे मोती ओवलेले आहेत आणि तो जो उभा काळा मोती आहे त्या मोत्यातनं आपण सुई बघा अशा प्रकारे बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला सुई फिरवायची आहे. वरती जो सेंटरला जो लाल मोती होता त्या मोत्यातनं बघा समोर काळ्या मोत्यापर्यंत आपल्याला घेऊन यायचं आहे. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे पूर्ण एक चौकोन जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. आता बाजूच्या काळ्या मोत्यापर्यंत सुई आल्यानंतर आता इथे परत आपल्याला एक पांढरा मोती ओवायचा आहे. जसं तिकडचा डोळा बनला तसाच इकडचा डावीकडचा, तर एक पांढरा आणि एक काळा असे दोन मोती ओवायचे आहेत आणि वरचा जो काळा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई परत फिरवत तो जो लाल मोती दाखवत आहोत व्हिडिओमध्ये तिथपर्यंत आणायची आहे. तर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर आता इथे आपल्याला एक लाल मोती आणि एक काळा मोती ओवायचा आहे आणि तो जो पांढऱ्याच्या बाजूला जो काळा मोती दिसतोय त्यातनं आपल्याला सुई वरती आणायची आहे. बघा अशा प्रकारे आता सुई फिरवत आपल्याला खालच्या मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. ठीक आहे. खालचा जो काळा मोती आहे तिथपर्यंत आलो तर परत सुई आपल्याला फिरवत तो जो पांढरा मोती आहे तिथून बाहेर काढायची आहे. बघा काळ्या मोत्यापर्यंत आलो, त्यानंतर आपल्याला परत सुई फिरवायची आहे वरती आणि परत इकडून म्हणजे उजवीकडून लाल पांढऱ्या मोत्यापर्यंत आणायची आहे. ठीक आहे, डायरेक्टली टाकायची नाही, तर वरती फिरवून त्यानंतर पांढऱ्या मोत्यातनं सुई उजवीकडून डावीकडे बाहेर काढायची आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे आपण सुईला बाहेर काढत आहोत. तर हे असं आपण पूर्ण तो जो तो काळा आणि पांढऱ्याचा चौकोन होता त्या मोत्यातनं सु सुई फिरवून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला तीन काळे मोती ओवायचे आहेत आणि आता ज्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली होती परत त्याच पांढऱ्या मोत्यातनं सुई अजून एकदा बाहेर काढून घ्यायची आहे आणि एक चौकोन बनवायचा आहे. तर बघा हे अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर ना आपल्याला आता सुई फिरवायची आहे आणि बघा जर आपण व्हिडिओमध्ये जे खुणवून दाखवत आहोत त्या सुईपर्यंत सॉरी त्या मोत्यापर्यंत सुई आणलेली आहे. आता इथे आपल्याला कानातले बनवायचे आहेत, तर जसे पांडुरंगाचे बनवले होते तसेच सेम आपण vitthal सॉरी रुक्मिणीचे बनवत आहोत. तर अशा प्रकारे आपण एक गोल्डन, एक लांब आणि एक गोल्डन मोती ओवलेला आहे. मागचा गोल्डन बाजूला केला आणि समोर लांब आणि गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्ही जर तुमचा vitthalaचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हे खूप इझिली कळून जाईल, कारण एकदा ऑलरेडी तुम्ही केलेलं आहे ना. तर एकदा जेव्हा आपल्या हाताखालून एक खालून एखादी कलाकृती बनलेली असते तेव्हा दुसरी वेळेस बनवताना आपल्याला जास्त अवघड वाटत नाही. तर इथून पुढची प्रोसेस आता सेम तशीच आहे जशी आपण vitthalaच्या प्रतिमेमध्ये बनवलेली आहे. कानातले आता तोंड जे आहे ते सेम बनवायचं आहे आणि उजवीकडचे कानातले पण सेम बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण बघा सुई फिरवत जे आहे चार चारचे चौकोन बनवत आहोत. व्हिडिओकडे लक्ष ठेवायचं आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे तो जो एक मध्येच लाल मोती ओवलेला आहे, ठीक आहे, त्यांचं मुख दाखवण्यासाठी. त्यानंतर ना आता बघा अशा प्रकारे तो जो काळा मोती आहे तिथपर्यंत सुई आपण आणलेली आहे. आता इथे आपल्याला दोन काळे मोती ओवायचे आहेत आणि वरचा जो पांढरा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत खालच्या दिशेचा जो उभा जो काळा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई फिरवत आता इकडे वरती जो काळा मोती आहे बघा आता सगळ्यात खालचा जो काळा मोती आहे तिथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता इकडे आपला उजवीकडचा कानातले बनवायचे आहे, तर त्यासाठी एक गोल्डन, एक लांब मोती आणि एक गोल्डन मोती ओवलेला आहे. आता तुम्हाला हे लांब मोती रंगीतही भेटतात, तुमच्याकडे जर इतर कोणत्या रंगाचे असतील, जसं आता यांचा ड्रेस आपण जे वस्त्र आहे ते लाल आणि हिरव्या रंगाचे बनवलेले आहे, तर त्या रंगाचे असतील तर तुम्ही त्या रंगाचे मोती देखील यूज करू शकता किंवा मग इथे गोल ला गोल मोती देखील यूज करू शकता, लांब मोती जर नसेल तर, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, बघा हा अशा प्रकारे जो वरचा जो काळा मोती आहे त्यातनं आपण अशा प्रकारे बाहेर काढून घेत आहोत. ही प्रोसेस सेम पांडुरंगाच्या विट जे ट्युटोरियल आहे त्यामध्ये आपण जसं दाखवलेलं आहे सेम तसंच करून घेत आहोत इथे. ठीक आहे, जर तुम्ही तो ऑलरेडी बघितला असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट न बघता देखील आता करू शकता.
तर तर बघा अशा प्रकारे आपल्याला खालचा जो म-, काळा मोती आहे तिथपर्यंत फिरवत आणायचा आहे. ठीक आहे, फक्त ही एकच लाईन सेम विठ्ठलासारखी बनवलेली आहे, समोरच्या लाईन्स बघ चेंज असणार आहेत. तर बघा आपण इथे रे रेफरन्ससाठी ठेवलेला आहे, मुकुट जो आहे तो सेम ठेवलेला आहे. त्यानंतर फेसचे काही पार्ट सेम आहेत, काही चेंज आहेत. ठीक आहे, जो टिळकचा पा-, पार्ट आहे तो आपण चेंज केलेला आहे. त्यानंतर ना आता आपल्याला इथे खालच्या काळ्या मोत्यात सुई आणल्याच्या नंतर तीन काळे मोती ओवायचे आहेत आणि त्या ज्या काळ्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली होती परत त्याच काळ्या मोत्यातनं सुई आपल्याला काढायची आहे. त्यानंतर ना आता तो जो चौकोन बनलेला आहे तर खालचे जे तीन मोती आहेत ते आपल्याला फिरवत वरती जो लाल कलरचा मोती दिसत आहे तिथपर्यंत आणायचा आहे. बघा अशा प्रकारे जसं व्हिडिओ दाखवलेला आहे, लाल मोत्यापर्यंत सुई आणल्याच्या नंतर दोन काळे मोती ओवायचे आहेत आणि त्या बाजूच्या काळ्या मोत्यातनं वरचा लाल मोती आणि डावीकडच्या काळ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर हे अशा प्रकारे खूपच इझिली आपण बनवलेलं आहे. ठीक आहे, समजलं? आता बघा आता नेक्स्ट आता त्या जो डावीकडचा काळा मोती आहे तिथपर्यंत सुई आणलेली आहे. त्यानंतरनं आपण आता परत दोन काळे मोती ओवायचे आहेत आणि एकदम कानाच्या जवळचा जो काळा मोती आहे त्या काळ्या मोत्यातनं सुई आपल्याला परत फिरवायची आहे, बाहेर काढायची आहे. आणि त्याच्या मग त्याच्या खाली जो मोती येतो काळा मोती त्यातनं देखील आपण सुई बाहेर काढू. म्हणजे तो जो चौकोन आहे त्या चौकोनातला तो जो उजवीकडचा जो मोती आहे त्यातनं देखील आपल्याला सुई बाहेर काढून खालच्या दिशेच्या मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. ते आपण आता व्हिडिओमध्ये बघा खुणवलेले आहे. तर खालच्या दिशेचा जो मोती आहे तिथपर्यंत आपल्याला घेऊन यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण तो जो खालच्या दिशेचा मोती आहे तिथपर्यंत सुई आपण फिरवत आणत आहोत. आता इथे आणल्याच्या नंतर आता इथे आपल्याला गोल्डन मोती ओवायचे आहेत. <clears throat> तर आपण बघा दोन गोल्डन आणि एक काळा मोती ओवलेला आहे, दोन गोल्डन आणि एक काळा मोती. आणि आता परत सुई फिरवत आपल्याला तो जो काळा मोती आहे तिथपर्यंत घेऊन जायची आहे. ठीक आहे, म्हणजे त्या दोन गोल्डन मोत्यातनं तो जो काळा मोती आहे त्या काळ्या मोत्याच्या वरती अजून एक जो काळा मोती आहे जे आपण व्हिडिओ दाखवलेला आहे त्या मोत्यापर्यंत घेऊन जायचा आहे. त्यानंतरनं परत आता इथे आपल्याला दोन काळे मोती ओवायचे आहेत आणि तो चौकोन कंप्लीट करायचा आहे. त्यानंतरनं वरच्या काळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून जो उजवीकडचा उभा काळा मोती आहे तिथपर्यंत आपण सुई अशा प्रकारे घेऊन आलेली आहोत. आता इथे आपल्याला परत गोल्डन मोती ओवायचे आहेत. तर दोन गोल्डन मोती ओवलेले आहेत आणि वरचा जो काळा मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. त्यानंतरनं बघा आता हे डावीकडचा काळा मोत्यातनं सुई बाहेर काढून तो जो गोल्डन मोती आहे बघा त्यातनं देखील आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर हे अशा प्रकारे जे आकार आहे, जी आकृती आहे ती बनत आहे. आता वस्त्र आपण वरती लाल रंगाचे दिलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला इथे आता दोन लाल रंगाचे मोती आणि एक गोल्डन कलरचा मोती ओवून घेत आहोत. तुम्ही जर दुसऱ्या कोणत्या रंगाचे वस्त्र बनवणार असाल तर तुम्ही दुसरा रंगही इथे वापरायचा आहे. ठीक आहे, तुमचा आवडता रंग तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर ना आता आपल्याला त्या लाल रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि एक गोल्डन मोती, एक लाल मोती आणि एक गोल्डन मोती असे तीन मोती ओवायचे आहेत. आणि आता ज्या लाल रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली होती त्या लाल रंगाच्या मोत्यातनं आपण परत एकदा सुई बाहेर काढणार आहोत. तर हे असं दिसेल बघा. आता आपल्याला सुई खालच्या इकडचा डावीकडचा जो लाल रंगाचा मोती आहे त्या मोत्यातनं सुई आपल्याला फिरवत आता त्या गोल्डन मोत्यातनं त्याच्यावरती जो काळा मोती आहे तिथपर्यंत फिरवत न्यायची आहे. तर बघा व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला दिसेल. त्या काळ्या मोत्यापर्यंत सुई घेऊन गेल्याच्या नंतर आता इथे तुम्हाला दोन गोल्डन मोती ओवायचे आहेत परत, आणि तो जो समोरचा जो गोल्डन मोती दिसत आहे त्यामधनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतरनं आता वरच्या काळ्या मोत्यातनं डावीकडचा जो गोल्डन मोती आहे तिथपर्यंत आपल्याला सुईला फिरवायचा आहे. तर ते अशा प्रकारे तो जो एक छोटासा चौकोन आहे तो इथे तयार झालेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला इकडे परत जसं दुसऱ्या साईडला केलेलं आहे सेम तसंच करायचं आहे. तर दोन लाल मोती ओवायचे आहेत आणि वरचा जो गोल्डन मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढायची. त्यानंतरनं तो जो उभा गोल्डन मोती आहे त्यातनं सुई बघा आपण खुणवल्याप्रमाणे लाल मोत्यापर्यंत, वरच्या लाल मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. आता इथे इथपर्यंत आल्याच्या नंतर आता एक गोल्डन मोती ओवायचा आहे आणि एक लाल मोती ओवायचा आहे आणि अजून एक गोल्डन मोती, एक गोल्ड एक लाल एक गोल्ड. ठीक आहे, त्यानंतरनं ता तो जो लाल रंगाचा मोती आहे त्यातनं आपण सुई फिरवून घेतलेली आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल. त्यानंतरनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल्डन मोत्यापर्यंत सुई घेऊन यायची आहे खालच्या. तिथपर्यंत आल्यानंतर आता इथे आपल्याला एक लाल एक गोल्ड एक लाल मोती ओवायचा आहे आणि त्याच गोल्डन मोत्यातनं सुई आपल्याला परत एकदा फिरवून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला तो जो उजवीकडचा जो लाल मोती दिसत आहे त्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता बघा हे जे आहे ना गोल्डन, तर एक माळ जी आहे ती तयार झालेली आहे वरची. आता इथे आपण परत गोल्डन सॉरी लाल मोती ओवायचे आहेत आणि तो जो वरचा लाल मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढून त्या चार लाल मोत्यांचा चौकोन जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे हा आपला लाल मोत्यांचा, फक्त लाल मोतीच ओवायचे आहेत, तो चौकोन जो आहे तो बनलेला आहे.
आता असा सुई बाहेर काढल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये खुणवलेल्या मोत्यापर्यंत सुई आणायची आहे, वरच्या गोल्डन मोत्यापर्यंत, आणि दोन लाल लाल रंगाचे मोती ओवायचे आहेत आणि तो जो बाजूचा लाल रंगाचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई वरच्या गोल्डन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. ठीक आहे, तो बाजूचा लाल, त्यानंतर त्याच्यावरचा गोल्डन आणि त्याच्यासमोर जो उजवीकडचा जो लाल रंगाचा मोती आहे त्यातनं देखील आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे गोल्डन आणि लालचे चौकोन जे आहे ते बनलेले आहे इथे. ठीक आहे, तर आता हे असं व्यवस्थित सुंदर त्याला करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळा टाईट ओढून घ्यायचं त्याला, म्हणजे जेणेकरून ते लूज होणार नाही. तर बघा अशा प्रकारे आता त्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला परत दोन लाल मोती ओवायचे आहेत आणि वरचा जो लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ह्या स्टेप्स खूप सोप्या आहेत बघा, याच्यामध्ये आपल्याला फक्त लाल मोत्यांनीच ओवायचं आहे. ठीक आहे, आता आपल्याला बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तो जो गोल्डन मोती दिसतोय तिथपर्यंत सुई फिरवत न्यायची आहे. तिथे आणल्याच्या नंतर आता इथे आपल्याला एक लाल मोती आणि एक गोल्डन मोती ओवायचा आहे आणि खालचा जो तो जो डावीकडचा जो लाल मोती आहे त्यातनं सुई आपल्याला वरच्या गोल्डनमधून खालच्या गोल्डनपर्यंत फिरवत आणायची आहे. तर अशा प्रकारे आणल्याच्या नंतर आता इथे आपल्याला परत एक गोल्डन मोती ओवायचा आहे आणि दोन लाल मोती ओवायचे आहेत आणि तो जो गोल्डन मोती ज्यातनं आता आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातनं आपल्याला परत एकदा सुई बाहेर काढायची आहे. आता तो जो बाजूचा गोल्डन मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला एक गोल्डन आणि एक लाल रंगाचा मोती ओवायचा आहे आणि वरता वरची जो लाल रंगाचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर ना आता आपल्याला सुई फिरवत त्या दोन गोल्डन मोती आणि वरचे दोन लाल मोती त्यातनं आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता याच्या पुढची स्टेप, इथे आपल्याला एक लाल मोती आणि एक गोल्डन मोती ओवायचा आहे आणि तो जो उजवीकडचा उभा लाल मोती आहे त्यातनं आपल्याला सुई वरच्या दिशेला घेऊन जायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती जो लाल मोती आहे त्यातनं देखील आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हा जो चौकोन आहे तो बनवून घ्यायचा आहे. बघा हे अशा प्रकारे चौकोन बनलेला आहे. आता आपल्याला सुई फिरवत तो जो डावीकडचा लाल मोती आहे तिथपर्यंत घेऊन यायचा आहे. ठीक आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं. तर हे असं सुंदर गोल्ड आणि रेडच्या कॉम्बिनेशनमध्ये हे त्यांचं जे वरचं वस्त्र आहे ते बनत आहे. ठीक आहे, आता सुई आपण जी आहे त्या मोत्यातनं लाल मोत्यातनं बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बघा ह्या लाल मोत्यातनं बाहेर काढलेली आहे आपण सुई. आता इथे आपल्याला परत गोल्डन मोती ओवायचे आहे, दोन गोल्डन मोती, दोन सोनेरी मोती ओवायचे आहेत आणि वरचा जो लाल रंगाचा मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
तर हे असं जो गोल्डन मोत्यांचा आणि लाल मोत्यांचा चौकोन आहे तो बनेल. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुई आपल्याला तो जो तिसरा गोल्डन मोती दिसत आहे तिथपर्यंत फिरवत आणायचा आहे. बघा, हा डावीकडच्या तिसऱ्या गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर आता इथे आपण दोन लाल मोती ओवून घेतलेले आहेत. त्यानंतरनं तो जो गोल्डन मोती आहे उभा त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून वरच्या गोल्डन मोत्यातनं सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर आपण हे जे रखुमाईचा व्हिडिओ आहे तो पण दोन पार्ट्समध्ये बघणार आहोत. स्लो आणि स्टेप बाय स्टेप आपण कवर करूयात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सुई जी आहे ती फिरवत आता जो खालचा लाल मोती आहे तिथपर्यंत आणायचा आहे. ठीक आहे, तर तो जो खालचा लाल मोती आहे तिथपर्यंत सुई आता बघा आपण अशा प्रकारे फिरवलेली आहे. आणि आता इथे आपल्याला मोती ओवायचे आहेत. तर इथे दोन लाल मोती ओवायचे आहेत, सॉरी तीन लाल मोती ओवायचे आहेत. तीन लाल मोती ओवून त्या ज्या आता लाल मोत्यातनं सुई आपण बाहेर काढलेली आहे परत त्याच लाल मोत्यातनं आपल्याला सुई काढायची आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे आता समोरचा तो जो उभा लाल मोती आहे त्यातनं आपण सुई काढणार आहोत. आता ही जी पूर्ण लाईन आहे म्हणजे ही जी आपण आता चार चारची लाईन बनवणार ना चौकोनाची, तर ही आपल्याला पूर्ण लाल मोत्यांनीच बनवायची आहे. इथे आता दुसरा कुठलाच रंग यूज केलेला नाही आहे बघा. तर दोन लाल मोती ओवले, वरच्या गोल्डन मोत्यातनं अलीकडच्या लाल मोत्यातनं सुई परत फिरवत बघा आपण अशा प्रकारे आणायची आहे. आणि आता परत आपल्याला इथे आता लाल लाल मोतीच ओवायचे आहेत. तर ही जी पूर्ण पट्टी जी बनेल ही फक्त एक सिंगल लाईन, ठीक आहे, तर ही पूर्ण आपल्याला लाल मोत्यांनी बनवायची आहे. तर आपण सुई फिरवत त्या गोल्डन मोत्यापर्यंत घेऊन जायची आहे. गोल्डन मोत्यापर्यंत नेल्याच्या नंतर परत आपल्याला दोन लाल मोती ओवायचे आहेत आणि तो जो डावीकडचा लाल मोती आहे त्यातनं वरचा गोल्डन मोत्यातनं सुई उजवीकडच्या लाल मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. तर हे अशा प्रकारे दिसेल. तुम्हाला आमचं जे एक्सप्लेन करत आहोत ते व्यवस्थित समजत आहे का नाही ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी तुम्हाला अजून कुठकुठ कोणते नवीन व्हिडिओज, नवीन म्हणजे कोणत्या कलाकृती बघण्याची इच्छा आहे ते देखील सांगा, म्हणजे आम्ही नवनवीन वस्तू ज्या आहे कला मोत्यांच्या त्या आपण बनवू शकू. तसे आपल्या चॅनलचे नाव कलासंग्रह आहे, तर आपण इथे फक्त मोत्यांची वस्तू नाही तर दुसऱ्याही इतर अजून बऱ्याच वस्तू बघतो. जसं आपण देवाचे वस्त्र बनवतो, त्यांच्या छोट्या छोट्या माळा बनवतो किंवा मग ज्वेलरी पण आहे. तर सुपारी डेकोरेशनचा पण आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत, आपल्या एका सबस्क्रायबरनी सांगितलेलं, तर ते पण आपण आता एक दोन दिवसामध्ये नक्की अपलोड करू. त्यानंतर ना अशा अजून वेगवेगळ्या कोणत्या वस्तू आहेत जे तुम्हाला बनवताना आम्ही बनवताना आवडतील त्या आम्हाला नक्की सांगा, तर आम्ही ते पण एकदा ट्राय करून बघू. त्यानंतर ना बघा आता अशा प्रकारे आपले ही जे दोन दोन मोती ओवण्याचे जे ही जी लाल पट्टी आहे ती कंप्लीट होत आहे. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे हे आता पूर्ण जे लाल मोत्यांची जी पट्टी होती ती कंप्लीट झालेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुई जी आहे ती खालच्या लाल मोत्यापर्यंत आणायची आहे. ठीक आहे, तर तुमचं पण आता इथपर्यंत बनलं असेल, एकदा व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला सुई जी आहे ती आता खालचा जो लाल मोती आहे तिथपर्यंत घेऊन यायची आहे, फिरवायची आहे आणि खालच्या लाल मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. ठीक आहे, तर एकदा पूर्ण व्यवस्थित बघून घ्याल तुमचं बरोबर बनलेलं आहे का नाही. तसं जास्त इथे काही कन्फ्युजिंग नाही आहे, कारण फक्त लाल मोत्या मोतीच ओवायचे होते. आता इथे आपल्याला एक गोल्डन, एक हिरवा आणि एक गोल्डन अशी तीन मोती ओवायचे आहेत. एक गोल्डन, एक हिरवा, एक गोल्डन. ठीक आहे, आणि तो जो लाल मोती त्या ज्यातनं आपण आता सुई बाहेर काढलेली परत त्याच लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतरनं त्याच्या समोरचा जो गोल्डन मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतरनं बघा आता उलट त्या हिरव्यामध्ये सुई न्यायची आहे आणि त्या दुसऱ्या बाजूचा म्हणजेच उजवीकडचा जो गोल्डन मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तर बघा हे अशा प्रकारे आपण आता खालचं जे वस्त्र आहे ते आपण हिरव्या रंगाचे बनवत आहोत. तर लाल आणि हिरवा ह्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण बनवत आहोत. तर तुम्ही कोणत्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवत आहात आम्हाला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता इथे आपण तीन लाल मोती ओवलेले आहेत आणि त्या गोल्डन मोत सॉरी तीन गोल्डन मोती ओवलेले आहेत आणि त्याच गोल्डन मोत्यातनं परत सुई बाहेर काढून घेतलेली आहे. बघा अशी कधी कधी कन्फ्युजन होऊन चूक होऊ शकते. ठीक आहे, त्यानंतर ना आपल्याला आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुई फिरवत आणायची आहे आणि तो जो डावीकडचा गोल्डन मोती आहे तिथपर्यंत आणायचा आहे. ठीक आहे, बघा एकदा व्यवस्थित तिथे आपण चुकून लाल बोललेलो, आता गोल्डन टाकायचे होते. ठीक आहे, त्यानंतर ना आता आपण इथे एक हिरवा आणि एक गोल्डन मोती ओवायचा आहे आणि वरचा जो लाल मोती आहे त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हा जो आहे आता खालचा जो हिरवे मोती आहे ते आपल्याला इथे ओवणं आपण सुरू केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर ना तो जो गोल्डन मोती दिसतोय उभा गोल्डन मोती त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून परत आपल्याला सुई फिरवत आता इकडे बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तीन मोती वरती घेऊन जायचा आहे. ता तो हिरवा, त्यानंतर त्याच्यावरचा गोल्डन, त्यानंतर त्याच्यावरचा लाल. तर लाल मोत्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आता इथे आपल्याला परत एक गोल्डन आणि एक हिरवा मोती ओवायचा आहे. त्यानंतर ना त्याच्या बाजूचा जो गोल्डन मोती आहे त्यामध्ये आपण सुई ओवून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना आता बघा अशा प्रकारे आपल्याला सुईला फिरवत परत त्या गोल्डन मोत्यापर्यंत घेऊन यायचं आहे. आता इथे आपल्याला सेम प्रोसेस आहे, एक ला म्हणजे पा गोल्डन आणि हिरव्याचेच जे मोती आहेत ते ओवायचे आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे अल्टरनेटली एकदा हिरवा गोल्डन, एकदा गोल्डन हिरवा, एकदा हिरवा गोल्डन, एकदा गोल्डन हिरवा अशा प्रकारे आपल्याला अल्टरनेटली ओवत जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुई परत त्या लाल मोत्यापर्यंत घेऊन यायची आहे. आता इथे आपल्याला परत एक गोल्डन मोती आणि एक हिरवा मोती ओवून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे दिसेल.
तर बघा असं हे तयार झालेलं आहे. आता तो जो गोल्डन मोती आहे डावीकडचा तिथपर्यंत आपल्याला घेऊन यायचा आहे आणि त्या गोल्डन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर जसं उजवीकडे चार गोल्डन मोती ओवलेले आहेत सेम तसंच आपल्याला डावीकडे देखील चार मोत्यांचा चौकोन बनवायचा आहे गोल्डन मोत्यांचा. तर आपण इथे तीन गोल्डन मोती ॲड करून घेणार आहोत. तीन गोल्डन मोती ॲड करून तो जो पहिला गोल्डन मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे जे गोल्डन मोत्यांचा जो चौकोन आहे तो तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंतच बघणार आहोत, एवढाच पार्ट बघणार आहोत, वरचा पार्ट. ह्याच्या समोरचा जो सेकंड पार्ट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही आमचे बाकीचे व्हिडिओज जसे हे फुलांची महिरं बनवलेली आहे, हा बाऊल आहे, हे विड्याच्या पानांचा हार, त्यानंतर शंख रांगोळी आणि हे श्रीनाथजी, त्यानंतर न हे वेगवेगळ्या प्रकारचे जे करंडे बनवलेले आहेत स्वस्तिकच्या आकाराचे, फुलांच्या आकाराचे, मंगळसूत्राच्या थीम बेसिसवर, त्यानंतर न हे लक्ष्मी पावले यांचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आम्हाला कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक शेअर करा जेणेकरून आम्ही असे नवनवीन व्हिडिओज आणत राहू. AthaKalaSangraha या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.